वाढदिवसावरील वायफट खर्च न करता आदरणीय साहेबांच्या आदेशानुसार 11 मे म्हणजे आज रोजी तिरंगा रॅलीचे आयोजन केलं आहे. या रॅलीसाठी वंचित बहुजन आघाडीचे जिल्हा अध्यक्ष आहे. त्या परिस्थितीला एक भारतीय सैनिकाला एक आपले सद्भावना त्यांच्या पोट पोहोचण्यासाठी आदरणीय साहेबांच्या आदेशानुसार आज आपण तिरंगा रॅलीचं आयोजन केलं आहे.
20 एप्रिल रोजी पहलगाम या ठिकाणी जो आतंकवादी हल्ला झाला, त्या आतंकवादी हल्ल्यामध्ये जे पर्यटक त्या ठिकाणी फिरण्यासाठी गेले होते, निष्पाप असे पर्यटक त्या ठिकाणी मृत्युमुखी पडले, शहीद झाले. त्याच्यानंतर आपल्या देशामध्ये युद्धजन्य परिस्थिती निर्माण झाली. या युद्धामध्ये आपले भारतीय जवान काही शहीद झालेले आहेत. त्या भारतीय जवानां शहीद झाल्यावर एक श्रद्धांजली आणि आपण भारतीय सैन्यांच्या सोबत आहोत. भारतीय सैन्यांचं मनोबल वाढण्यासाठी पक्षाच्या वतीनं साहेबांच्या आदेशानं आज राज्यभर तिरंगा रॅलीचं आयोजन करण्यात आलेलं आहे. त्याच अनुषंगानं आज पाटोदा या ठिकाणी तिरंगा रॅलीचं आयोजन या ठिकाणी संपन्न झालेलं आहे. ही तिरंगा रॅली काढून या देशातला, या राज्यातला, या जिल्ह्यातला प्रत्येक नागरिक हा सैनिकांच्या सोबत आहे. सैनिकांच्या प्रती आमची भावना आहे आणि असंच सैनिकांचं मनोधैर्य वाढण्यासाठी भारतातल्या प्रत्येक नागरिकानं सैन्यांच्या पाठीमागं ताकदीने उभं राहिलं पाहिजे. सैन्यांचं मनोधैर्य वाढलं पाहिजे. आपल्या सैन्यांचं मनोधैर्य जर वाढलं, देशावर जर सैनिक लढत असेल तर त्या सैनिकाला आपण इकडनं पाठबळ दिलं पाहिजे. असं या अनुषंगानं आज तिरंगा रॅलीचं आयोजन करण्यात आलं होतं आणि या तिरंगा रॅलीची सांगता आम्ही या ठिकाणी राष्ट्रगीताने करणार आहोत. तरी उपस्थित असणाऱ्या सर्व पदाधिकारी, कार्यकर्त्यांना राष्ट्रगीत झाल्याशिवाय कुणीही जागा सुटू नये आणि राष्ट्रगीत होत असताना शांत उभं राहा.
आतंकवाद्यांनी जो हल्ला केला त्या हल्ल्यामध्ये काही पर्यटक आणि आपले जवान शहीद झालेले आहेत. काल आदरणीय बाळासाहेब आंबेडकर यांचा वाढदिवस होता. आदरणीय बाळासाहेब आंबेडकर यांच्या आदेशानुसार काल त्या शहीद म्हणजे आपले जे भारतीय जवान आहेत, जे शहीद झालेले आहेत, त्यांच्या स्मरणार्थ काल बीडमध्ये रक्तदान शिबिराचं आयोजन करण्यात आलं आणि आज या ठिकाणी या तिरंगा रॅलीचं आयोजन करण्यात आलेलं आहे. आणि त्या जी तिरंगा रॅली आहे तिची सांगता ही आता राष्ट्रगीत घेऊन कार्यक्रम संपन्न झालेला आहे.
राष्ट्रगीत सुरू करेंगे, सुरू कर.
यमुना गंगा उच्चल जलधि तरंग, तव शुभ नामे जागे, तव शुभ आशिष मागे, गाये तव जय गाथा. जनगण मंगलदायक जय हे भारत भाग्य विधाता. जय हे, जय हे, जय हे.
भारत माता की जय.
भारत माता की.